रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ते एवढे दिवस जे आहे इलेक्शन कमिशनने महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये घोटाळा केला अनेक जण बोलतात आहेत आजही बोलतात आहेत परंतु हा विषय कोर्टामध्ये गेल्याशिवाय त्याचा निकाल लागेल ला अशी परिस्थिती नाही आम्ही कोर्टामध्ये जात असताना नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसला चोवीसला पत्र लिहिलं होतं या सर्व राजकीय पक्षांना की आपण एकत्र गेलो तर आपल्याला असणारा निकाल त्या ठिकाणी येऊ शकतो याचं कारण की आर टी आयमध्ये इलेक्शन कमिशनने असं कळवलं आहे की आमच्याकडे कुठलाही रेकॉर्ड नाही सहा नंतरचं झालेलं मतदान जे आहे हे महत्वाचं आहे आणि त्याला करताना एक वेगळी पद्धत त्या ठिकाणी करावी लागते ती पद्धत त्यांनी पाळली आहे का हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे तो पाळला नसेल तर इलेक्शन रद्द करता येतात असा त्याच्यातला भाग आहे कालच राहुल गांधींनी कर्नाटकमधल्या असणाऱ्या एका मतदारसंघातलं ॲनालिसिस करून सांगितलं की एवढे असणारे बोगस आहेत अशी परिस्थिती आहे माझं स्वतःचं म्हणणं आहे की त्या काँग्रेस पक्षाने चांगलं काम केलं परंतु त्याला असणारं उलट उत्तर त्या ठिकाणी देण्यात आलं इलेक्शन कमिशन मार्फत की तुम्ही हे जे म्हणताय ते ॲफिडेविटवरती दाखल करा आता पाहायचं आहे की राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष ॲफिडेविटवरती त्यांनी डिक्लेअर केलेली माहिती ते दाखल करतात आहेत काँग्रेस पक्ष आणि इतर ह्या सगळ्यांना माझा असणारा आव्हान आहे की मुंबई हायकोर्टाने आम्ही याचिका दाखल केली होती ती फेटाळली त्याच्या संदर्भात आम्ही असताना सुप्रीम कोर्टामध्ये गेल गेलेलो आहोत पुढच्या आठवड्यापर्यंत ती साठी येईल अशी परिस्थिती आहे या अपील मध्ये इतर सगळं पक्ष इंटरविनर म्हणून जर आले तर त्याला सर एक वजन येतं पक्षांना जे मांडायचं आहे राजकीय पक्षांना जे मांडायचं आहे पब्लिकली जे मांडतात आहेत त्याच्यापेक्षा कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारे एक संधी आहे कोर्टामध्ये मांडण्याची मांडण्याची त्यांना असणारी संधी आहे आणि या प्रश्नावरती कोर्टच निर्णय घेऊ शकतं अशी पर, अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मी ते सकाळी ट्विट केलं होतं की के राहुल गांधीने हा इशू आम्ही जे अपील केलेलं आहे त्या निमित्ताने त्यांना एक संधी आहे पुन्हा कोर्टात येऊन आपलं म्हणणं मांडण्याची त्या संधीचा त्यांनी असणारा फायदा घ्यावा आणि म्हणून ते ट्विट आम्ही केलं होतं आपण आता विचार याच्यावरतीच विचारा हो सगळ्या पक्षांना संधी आहे इंटरविनर होण्याची सगळ्यांनाच संधी आहे ते कोर्टाला रिक्वेस्ट करू शकतात जिथे इलेक्शन कमिशन यांनी स्वतःहून म्हटलेलं आहे की आमच्याकडे कुठलीही कागदपत्र आम्ही ठेवलेली नाहीत त्याच्यामुळे लाख झाली याच्यावरतीच प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी येतो आणि शहात्तर लाख मत मतदानाचा रेकॉर्डच नसेल तो आमच्या दृष्टिकोनातून मग ही सगळी इलेक्शन प्रोसेस फ्रॉड आहे आणि इलेक्शन हे फ्री अँड फेअर झालं पाहिजे हे बेसिक फीचर ऑफ द कॉन्स्टिट्यूशन असं कोर्टाने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे त्याच्यामुळे इलेक्शन फ्री आणि फेअर हे झालं नसेल तर ते रद्द केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही असं आम्ही कोर्टापुढे मांडतो म्हणून मी मग अशी म्हटलं की त्यांचं लगेच उत्तर आलं कि तुमचं म्हणणं अफिडेव्हिट वरती मांडा आता ऍफिडेव्हिट वरती मागण्याची प्रथा आहे की नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये तेव्हा दुसरी संधी आम्ही असणारा म्हणतो राहुल गांधींना या अपील आम्ही जे केलेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये तिथे आहे त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत ते तिथे असणारा हजर राहून तिथे आपलं म्हणणं मांडू शकतात आम्ही आव आव्हान करण्याच्या हा आवाहन करण्याचा आमच्या हातात आहे आम्ही असणारा आव्हान करणार आता जॉईन व्हायचं की मद्दान मद्दान ना जॉईन व्हायचं हे त्यांनी ठरवायचं आहे माझं म्हणणं असं आहे की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय याच कारण की शहात्तर लाख मतदान हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणत त्याच्यामुळे शहात्तर लाख मतदान घ्यायचा मतदान अधिकार देण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असणार माहिती मागितली होती त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की शहात्तर लाख मतदारांनी टाकलेत की कोणी टाकलेत

संधी आहे माझं म्हणणं त्यावेळेस आले नाहीत हे बरोबर आहे आता त्यांनी असणारे एका मतदारसंघामध्ये मतदारसंघावरनं असणार उघड उघड इलेक्शन कमिशनची भांडणच विकत घेतलेलं आहे तर आता ते पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर महाराष्ट्राचं हे जे अपी अपील आहे त्याच्यावरनं तुम्हाला करता येतं

त्यांचं लावून झालं की सुरुवात करतो मी हिंदी झालं का सुरुवात करू दे नाही हिंदी घेत अच्छा अच्छा विचार दे नाही बॅलेट पेपरचा नाही वी व्ही पॅडचा वापर होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे पुन्हा मी असं म्हणेन की विरोधी पक्षांना असतात एक संधी आलेली आहे की सुब्रमण्यम स्वामीच्या केसमध्ये व्ही व्ही पॅट वापरावं आणि ते वापरणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे सर्व राजकीय पक्ष एकत्र आले तर इलेक्शन महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन जे आहेत त्यांना विचारण्यात येऊ शकतं की तुमच्याकडे जर व्ही व्ही पॅट नसेल तर व्हेरिफिकेशनच होत नाही आणि व्हेरिफिकेशन होत नाही यामुळे तुम्ही असणाऱ्या बॅलेट पेपरवरती ह्या इलेक्शन घ्या हा आग्रह सगळे राजकीय पक्ष एकत्र करून गेले तर इलेक्शन कमिशनवरती प्रेशर येऊ शकतं आणि तो ते निर्णय घेऊ शकतो आता हे सगळे एकत्र येणार का प्रश्न इलेक्शन आल आप हिंदी का एक मिनट एक मिनट एक कांग्रेस पार्टी की तरफ से कल राहुल गांधी ने कर्नाटक की एक एसएमडी कॉन्स्टिट्यूंसी में कितने वोट डुप्लीकेट है इसके बारे में एक विवरण दिया इस बात की हम लोग सराहना करते हैं कि किसी न किसी तरह से हर राजनीतिक दल जो है वो इलेक्शन कमीशन मैनेज हो चुका है और सही तरीके से कानूनी तरीके से उनका बर्ताव नहीं है ये दिखाने की कोशिश चल रही है हम कांग्रेस पार्टी की ओर से ये ये उनको बताना चाह रहे हैं कि मुंबई हाई कोर्ट का जो फैसला आया उस फैसले के ख़िलाफ़ हम लोग सुप्रीम कोर्ट गए हैं हो सकता है कि अगले हफ्ते उसकी सुनवाई शुरुआत हो और राजनीतिक दलों से हमारी एक अपील है कि अगर आप लोग उसमें सहयोग हो सहयोगी हो जाते हो और एक इंटरवीनर एप्लीकेशन के माध्यम से हमको भी अपनी बात रखनी है तो हो सकता है कि कोर्ट उनको परमिशन दे और वो अपनी बात एक रख सकते ऐसी एक परिस्थिति है मैं ये मान के चलता हूँ कि ये लड़ाई रास्ते की लड़ाई नहीं है कोर्ट की लड़ाई है लोग जागृति अगर करना है तो मेरे से पब्लिक की अवेयरनेस होना ज़रूरी है लेकिन निर्णय अगर लेना है तो कोर्ट के माध्यम से ही निर्णय हो सकता है और इसलिए ये कोर्ट का मा, मामला जहाँ तक है वहाँ तक मैं इतना ही कहूँगा कि इलेक्शन कमीशन ने जो सेवेंटी सिक्स लैक्स वोट इलेक्शन बंद होने के बाद हो गई है उसके बारे में जब विवरण मांगा था तो उन्होंने कहा कि हमारे पास इसका कोई रिकॉर्ड नहीं है अगर रिकॉर्ड नहीं है तो इसका मतलब यही है कि ये फर्जी वोटिंग है और इस फर्जी वोटिंग को अगर कोर्ट के सामने लिया है तो हो सकता है कि कोर्ट जो है ये इलेक्शन को रद्द करे ऐसी एक परिस्थिति है इसलिए हम लोग ने कांग्रेस पार्टी और तमाम पार्टियों को दोबारा लिखने जा रहे हैं कि भैया ये अपील सुप्रीम कोर्ट में पेंडिंग है आप लोग अभी तक इस पर सहयोग ही नहीं है इंटरवीनिंग एप्लीकेशन डाल के आप इस पर सहयोग देंगे देंगे ऐसे उम्मीद में उनसे करता हूँ अभी तरह तो पिटिशन दाखिल बोलूँदर बोल रहा नहीं Thank you.